पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघाच्या वतीने शहरात पुरोगामी स्त्रीवादी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनाचे उद्घाटन मुंबई येथील बारबाला या आत्मकथनाच्या लेखिका वैशाली हळदणकर यांच्या हस्ते करण्यात आले.
पुरोगामी सामाजिक सांस्कृतिक महासंघाच्या वतीने शहरात पुरोगामी स्त्रीवादी साहित्य संमेलन हॉटेल मोदी ग्रँडमध्ये पार पडले. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून साहित्यिका डॉक्टर छाया महाजन उपस्थित होत्या. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष फेडरेशन ऑफ इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण जाधव हे होते. तर या संमेलनाचे उद्घाटन मुंबई येथील बारबाला या आत्मकथनाच्या लेखिका वैशाली हळदणकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता एस एस भगत, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, उद्योजक डॉक्टर डी एस काटे, जायकवाडी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब निर्मळ यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. समकालीन साहित्यातील स्त्रीवाद आणि स्त्रीकेंद्री जाणीवांची सद्यस्थिती या विषयावर परिसंवादाचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. यावेळी मुख्य संयोजक प्राध्यापक समाधान दहिवाळ, संयोजक भरत हिवराळे, प्राध्यापक डॉक्टर राम गायकवाड, सुनील दाभाडे आदींनी या साहित्य संमेलनासाठी परिश्रम घेतले.